बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण ग्लासचा वापर करून सुंदर सुबक असे हे डबल डेकर उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. याआधी आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या पद्धतीने आणि ज्यांना मोदक करायला येत नाही त्यांच्यासाठी सोप्या पद्धतीने मोदक रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्या रेसिपी देखील तुम्ही आपल्या वैशाली मेजवानी या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता आणि अगदी वेगवेगळ्या पद्धतीने मोदक तयार करू शकता. आज इथे आपण हे डबल डेकर मोदक तयार केलेले आहेत. तर हे मोदक तयार करत असताना उकड कशी घ्यायची, सारण कसं तयार करायचं, मोदक कसा वळवून घ्यायचा, पारी कशी तयार करायची याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घ्यायचं आहे. इथे आपण थोडं पाण्याचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालू शकतं. या पद्धतीने आता यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचा तूप आणि एक चमचा तेल घालून चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल दोन्हीपैकी एक तुम्ही घालून घेऊ शकता. इथे मी छोटा चमचा तूप आणि छोटा चमचा तेल घालून घेतलेला आहे. या सगळ्या मिश्रणाला उकळी आली की यामध्ये आपण दोन वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे जी मोदक पिठी असते ती आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. सगळं मिश्रण एकत्र झालं, एकजीव झालं की गॅस बंद करायचा आणि मग यावर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं याला अशीच वाफ काढून घ्यायची आहे. इथे आपण गॅस बराच वेळ चालू न ठेवता एक ते दोन मिनिटात लगेच बंद केलेला आहे आणि मग यावर झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला सारण करायचं आहे. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप गरम करायला ठेवायचं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण दोन वाटी इतका ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. आता हा किस आपण दोन वाटी घेतला तर यासाठी आपल्याला एक वाटी गूळ पावडर घ्यायची आहे किंवा एक वाटी चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे सुरुवातीला छोटा चमचा तुम्ही खसखस देखील घालून घेऊ शकता. तूप घातल्यानंतर त्यामध्ये खसखस परतून घ्यायची आणि मग नारळाचा किस घालून गूळ घालायचा आणि शेवटला यामध्ये आपण वेलची जायफळ पूड घालून घेतलेली आहे. आता हे मिश्रण परत मिनिटभर परतून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड होईपर्यंत आपण जी उकड झाकून ठेवली होती ती एका प्लॅटफॉर्मवर घ्यायची. या प्लॅटफॉर्मला आपण तेल लावून घ्यायचं. एखादी परात किंवा ताट देखील तुम्ही घेऊ शकता. तयार केलेली उकड आपण यावर ठेवायची आणि छान अशी मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायची आहे. इथे उकड गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. जर उकड मळून घेत असताना हाताला चटके लागत असतील तर हाताला पाणी किंवा तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने ही उकड मळून घ्यायची आहे.
उकड आपली परफेक्ट झाली आहे हे समजण्यासाठी इथे तुम्ही बघू शकता ती मळून घेतल्यानंतर अजिबात हाताला चिटकलेली नाही किंवा प्लॅटफॉर्मला चिकटलेली नाही. यामधील एक गोळा आपण तयार करून बघायचा आणि या पद्धतीने ओढून पाहिला आणि याला छान असा चिकटपणा आलेला दिसला म्हणजे आपली परफेक्ट अशी उकड तयार झालेली आहे. या प्रकारे उकड तयार करून घेतल्यानंतर यामधील एक गोळा हा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. याआधी आपण आपल्या चॅनलवर ज्या मोदक रेसिपी शेअर केलेल्या आहेत त्यामध्ये आणखीन दोन पद्धतीने पारी कशा तयार करायच्या हे देखील दाखवलेलं आहे, तर ते व्हिडिओ जाऊन देखील तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता आणि हाताने पारी न करता अगदी सोप्या पद्धतीने पारी कशी तयार करायची हे शिकू शकता. आता इथे इतपत ही पारी लाटून घेतलेली आहे. आपण आता ग्लासचा वापर करणार आहोत, त्यासाठी आपण ग्लास घ्यायचा आहे. अशा प्रकारचा उभा ग्लास घ्यायचा आणि याच्या मागच्या बाजूला या प्रकारे ही पारी ठेवून दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या प्रकारे जर आपण कळ्या पाडून घेतल्या की पारी आपल्याला हातात धरून कळ्या पाडायची गरज लागत नाही आणि कळ्या झटपट देखील आपल्या बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही पारी कळ्यांसहित तयार होते. आता पारी तयार झाल्यानंतर यामध्ये सारण भरायचं. हाताने थोडीशी एकसारखी करून या प्रकारे सगळ्या कळ्या एक साईडला झुकवून घ्यायच्या आहेत. आता या कळ्या अशा पद्धतीने झुकवल्या की मोदकाला छान असा आकार येतो, प्रत्येक कळी ही उठावदार दिसते आणि मोदक आपल्याला व्यवस्थित बंद करता येतो. इथे आपण हा डबल डेकर मोदक तयार करत असल्यामुळे पारीमध्ये फक्त खालच्या बाजूला सारण भरलेलं आहे, वरपर्यंत सारण भरलेलं नाही, कारण यावर आपल्याला आणखीन एक मोदक तयार करायचा आहे. या प्रकारे आता सारण भरून सगळ्या पाकळ्या किंवा सगळ्या कळ्या एका साईडला झुकवून घेतल्या की इथे तुम्ही बघू शकता बरोबर कळीच्या मधोमध प्रेस करून आपण ही मोदकची पारी बंद करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला वरचा भाग हा दुसरा मोदक तयार करण्यासाठी तयार करायचा आहे. तर इथे दाखवत असल्याप्रमाणे वरच्या साईडला आपण हे पीठ असं प्रेस करून काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ प्रेस करून काढून घेतल्यानंतर परत कोरड्या पिठाचा हात घ्यायचा आणि परत थोडासा पिठाचा गोळा यावर ठेवून आपल्याला याची पारी या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण थोडासा पिठाचा गोळा आणखीन यावर ठेवून पारी तयार केली की आपल्याला व्यवस्थित छोटी पारी वरती तयार करता येईल आणि यामध्ये आपल्याला सारण देखील भरता येईल. या हिशोबाने आपण ही पारी तयार करून घेत आहोत. आता वरची पारी तयार झाल्यानंतर यामध्ये बसेल इतकं सारण भरायचं आणि हलक्या हाताने याला आपण कळ्या पाडून घेणार आहोत. कळ्या पाडून परत आपल्याला वरचा मोदक अलगद किंवा हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला इथे हा डबल डेकर मोदक तयार होतो आणि तो अतिशय सुंदर, सुबक आणि आकर्षक दिसतो.
तर हा मोदक करायला जरी अवघड वाटत असेल तरी एकदा सराव केला किंवा प्रयत्न केला तर मोदक तुम्ही सहजरित्या तयार करू शकता. मुळात मोदक तयार करण्यासाठी आवड लागते आणि जर आपण प्रयत्न केला तर मोदक अगदी सहजरित्या तयार करू शकतो. आता इथे दुसरा मोदक देखील आपण तयार करून दाखवणार आहोत, ज्यामध्ये आपण ग्लासवर पारी तयार करून घेतली, त्याला कळ्या पाडून घेतल्या, यामध्ये सारण भरून सगळ्या कळ्या एका साईडला झुकवून घेतल्या आणि मोदक अगदी मधोमध बंद करून घेत आहोत. तर इथे आधी दाखवल्याप्रमाणे सगळ्या कळ्या वरच्या साईडला मिक्स करून या पद्धतीने मधल्या बाजूला आपल्याला प्रेस करून करून सगळं पीठ वरच्या साईडला ओढून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा वरच्या मोदकसाठीचा पिठाचा गोळा तयार होतो. आता या प्रकारे मोदक तयार करून घेतला की परत एक छोटा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मधोमध ठेवून कोरड्या पिठामध्ये हात बुडवून आपल्याला ह्याची पारी तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला पीठ कमी पडत असतं, त्यामुळे आपण एक छोटासा गोळा यामध्ये ठेवून या प्रकारे अगदी व्यवस्थित ही पारी तयार करून घेऊ शकतो. म्हणजे आपला मोदक व्यवस्थित तयार होतो. आता इथे या प्रकारे पारी तयार करून घेतली, यामध्ये सारण भरलं आणि परत कळ्या तयार करून आपण हा मोदक बंद करून घेणार आहोत. तर इथे मी दोन वेळा ही पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हा मोदक करायला अगदी सोपा जाईल. जर मोदक थोडासा बसका वाटत असेल तर हातावर तो फिरवून आपण थोडासा गोलाकार याला तयार करून घेऊ शकतो. खालची बाजू जास्त उभट न ठेवता थोडीशी बसकी ठेवायची, म्हणजे या मोदकाला उभं राहण्यासाठी किंवा याला ठेवण्यासाठी आपल्याला बेस तयार होतो. या प्रकारे आता आपण हा देखील मोदक तयार करून घेतलेला आहे. खरं सांगायचं ना तर लहानपणी आजीसोबत आम्ही हे मोदक तयार करायला बसायचो आणि या प्रकारे डबल डेकर मोदक अगदी हौशीने तयार करायचो. तिचीच आठवण म्हणून आज इथे आपण हे मोदक तयार केलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सुबक सुंदर आकर्षक असा आपला डबल डेकर मोदक बनवून तयार झालेला आहे. सगळे मोदक तयार झाले की यावर आपण थोडंसं केसर लावून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये केळीचं पान किंवा बटर पेपर ठेवून आपल्याला हे मोदक वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. मोदक ठेवून घेत असताना ते जवळजवळ न ठेवता थोडेसे अंतरावर ठेवायचे, म्हणजे मोदक हे वाफवून घेत असताना फुलले जातात आणि ते एकमेकांना चिटकून फुटू नये यासाठी आपल्याला थोड्याशा अंतरावर ते ठेवायचे आहेत. आता एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, यावर ही चाळण ठेवायची आणि एक दहा मिनिटं याला मंद ते मध्यम आचेवर वाफ काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले हे सुंदर सुबक असे उकडीचे डबल डेकर मोदक तयार झालेले आहेत. आता हे गरम असतानाच आपल्याला थंड पाण्याचा हात लावून काढून घ्यायचे आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.